आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम घ्यावा असं सांगून सदेह वैकुंठ गमन करणाऱ्या संत तुकाराम महाराजांच्या 375व्या बीज सोहळ्यासाठी आज देहू नगरी दुमदुमली आहे. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी आपल्या भक्तिरसपूर्ण अभंगातून समाजाला परखड शब्दांमध्ये मार्गदर्शन करत उच्च आचार आणि नीतिमूल्यांचं प्रतिपादन केलं. देवासी अवतार भक्तांसी संसार असं सांगणारे तुकाराम महाराज यांनी अतिशय प्रतिकूल पद्धतीचं जीवन जगत उच्च आचार मूल्य समाजापुढे ठेवली. वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणत पर्यावरणविषयक जाणीव जागृती समाजमनामध्ये निर्माण केली. टाळ मृदुंगाचा गजर आणि ज्ञानोबा तुकोबाचा जप करत राज्यभरातून दिंड्या देहू नगरीमध्ये दाखल झाल्या आहेत. त्यामुळे इंद्रायणी नदीचा काठ वारकऱ्यांच्या गर्दीनं फुलून गेला आहे. बीज सोहळ्याच्या दिवशी सुरुवात पहाटे 3 वाजता काकड आरतीनं करण्यात आली. पहाटे 4 वाजता शिळा मंदिर महापूजाही संपन्न झाली. त्यानंतर पालखी प्रस्थान वैकुंठस्थान मंदिराकडे होऊन देहूकर महाराजांचे वैकुंठ सोहळा कीर्तन आणि दुपारी मुख्य मंदिरामध्ये पालखीचं आगमन होणार आहे. देहू इथं आज आयोजित तुकाराम बीज सोहळ्या.